हाय फ्रेंड्स, बघा मागच्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्युअस फ्युचर टेन्स पाहिलेला होता. कशा प्रकारे एक वाक्य आपण सहा प्रकारे ट्रान्सलेट करू शकतो हे आपण त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, आज आपण कंटिन्युअस फ्युचर टेन्सवरती काही तुमच्या सरावासाठी उदाहरणं घेऊन आलेलो आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला याच्यामधून खूप काही शिकायला भेटणार आहे. बघा, पहिलं वाक्य आहे, मी उद्या यावेळी स्वयंपाक करत असेल. बघा, उद्या म्हणजेच भविष्यकाळामध्ये एक क्रिया तुमची चालू आहे, क्रिया तुमची चालू आहे हे वाक्य दर्शवते, म्हणजे हे कंटिन्युअस फ्युचर टेन्समधलं वाक्य तुम्ही ओळखलं. आता हे वाक्य ट्रान्सलेट करताना तुम्ही काय करणार, सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार, त्याच्यानंतर will be किंवा शाल बी लिहिणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप लिहिणार, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट लिहिणार, त्याच्यानंतर रिमाइनिंग सें सेंटेन्स लिहिणार, हे तुम्हाला माहीत आहे. तर बघा, सुरुवातीला सब्जेक्ट लिहिणार, सब्जेक्ट आहे मी म्हणजे आय, त्याच्यानंतर शाल बी. तुम्हाला माहिती आहे की शाल बीचा वापर आपण ज्यावेळेस करता म्हणजेच सब्जेक्ट I आणि वी असेल त्यावेळेस करू शकतो. यांच्यासमोर तुम्ही विलचा पण वापर करू शकतो, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. I shall be, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप काय, स्वयंपाक करणे म्हणजे कुक, त्याचं चौथं रूप कुकिंग. उद्या यावेळी म्हणजे ॲट this time, यावेळी ॲट this time आणि उद्या म्हणजे टुमारो आणि full stop. I shall be cooking at this time tomorrow अशा प्रकारे. बघा, पुढचं वाक्य आहे, मला वाटतं तू उद्या क्लासला येणार असशील. तर बघा, मला वाटतं याच्यासाठी I think, याच्यानंतर आपलं हे वाक्य चालू झालं कंटिन्युअस फ्युचर टेन्समधलं. सब्जेक्ट तू म्हणजे यू, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर येणे कम, त्याचं चौथं रूप कमिंग, क्लासला टू क्लास, उद्या tomorrow. I think you will be coming to class tomorrow आणि फुल स्टॉप अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, माझे वडील आज बिले भरत असतील. तर बघा, माय फादर सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर बिल भरणे म्हणजे पे, त्याचं चौथं रूप पेईंग the bills, बिले आज म्हणजे today. My father will be paying the bills today आणि फुल स्टॉप. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, पाहुणे आपल्याबरोबर दोन दिवस राहत असतील. पाहुणे सब्जेक्ट आहे the guests, will be राहणे म्हणजे स्टे, त्याचं चौथं रूप स्टेईंग, आपल्याबरोबर, विथ अस दोन दिवस, for two days. The guest will be staying with us for two days. पाहुणे आपल्याबरोबर दोन दिवस राहत असतील. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, थोड्या वेळानंतर रेल्वे येत असेल. सब्जेक्ट कोण आहे आपलं? Railway, the train. त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर रेल्वेचं येणं, पोहोचणं, त्याला अराईव्ह म्हटलं जातं, त्याचं चौथं रूप अरायविंग आणि थोड्या वेळेनंतर म्हणजे shortly. The train will be arriving shortly, full stop. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तो आमंत्रण पत्रिका छापत असेल. या ठिकाणी बघा, तो सब्जेक्ट आहे म्हणजे ही, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर छापणे प्रिंट, त्याचं चौथं रूप प्रिंटिंग, आमंत्रण पत्रिका invitation cards. He will be printing invitation cards आणि फुल स्टॉप. तो आमंत्रण पत्रिका छापत असेल. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, राजा पुढच्या युद्धाचे नियोजन करत असेल. बघा, राजा the king, will be, त्याच्यानंतर नियोजन करणे प्लॅन, त्याचं चौथं रूप प्लॅनिंग आणि पुढच्या युद्धाचे म्हणजे for the next battle. The king will be planning for the next battle. राजा पुढच्या युद्धाचे नियोजन करत असेल. बघा, हे वाक्य भविष्य काळामध्ये घडणाऱ्या घटनेबद्दल बोलतोय आपण की बघा, उद्या सकाळी किंवा थोड्या वेळानंतर, म्हणजे प्रेझेंट सोडून जो सुरू होतो तो काळ आपला भविष्यकाळ असतो. मग तो कोणताही वेळ असो, भले एक सेकंद सोडून असला तरी आपण त्याला भविष्यकाळ म्हणतो. ठीक आहे. तर बघा, भविष्यामध्ये हा राजा युद्धाचे नियोजन करत असेल अशा प्रकारचं वाक्य आहे, हे आपण बोलतोय. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ती जेव्हा परत येईल तेव्हा ते तिला बातमी सांगत असतील. बघा, सब्जेक्ट कोण आहे? ते, कारण बातमी सांगण्याचं काम कोण करतात? ते. तर ते म्हणजेच they will be breaking, बातमी सांगणे, ब्रेकिंग the news. ठीक आहे, ब्रेक the news, बातमी सांगणे, त्याचं चौथं रूप breaking the news to her when she returns, तिला जेव्हा ती परत येईल, अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, उद्या ती या मुद्द्यावर बोलत असेल. बोलण्याचं काम कोण करते? ती. She will be speaking on this issue, या मुद्द्यावर, आणि टुमॉरो म्हणजे उद्या.
अशा प्रकारे she will be speaking on this issue tomorrow. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तो ऑफिसला जात असेल. तो म्हणजे he, will be, जाणे गो, त्याचं चौथं रूप गोईंग आणि ऑफिसला to office, full stop. He will be going to office. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ती नवीन ठिकाणी स्थलांतरित करत असेल. ती म्हणजे शी, will be, स्थलांतरित करणे शिफ्ट, त्याचं चौथं रूप शिफ्टिंग, नवीन ठिकाणी to a new place, full stop. She will be shifting to a new place अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ते मेजवानी आयोजित करत असतील. ते म्हणजेच दे, त्याच्यानंतर will be, पुढं आयोजित करणे अरेंज, त्याचं चौथं रूप अरेंजिंग आणि मेजवानी म्हणजे पार्टी आणि फुल स्टॉप. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तो आठ वाजता व्यायाम करत असेल. तो म्हणजे ही, त्याच्यानंतर will be, व्यायाम करणे एक्सरसाइज, त्याचं चौथं रूप एक्सरसाइजिंग, आठ वाजता at eight o'clock. He will be exercising at eight o'clock. तो आठ वाजता व्यायाम करत असेल. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ती त्यावेळी स्वयंपाक करत असेल. सब्जेक्ट आहे ती म्हणजे शी, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप स्वयंपाक करणे कुक, त्याचं चौथं रूप कुकिंग आणि त्यावेळी म्हणजे at that time, full stop. She will be cooking at that time. ती त्यावेळी स्वयंपाक करत असेल. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तुझं चांगलं चाललेलं असेल. सब्जेक्ट कोण आहे? यू, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर डुईंग वेल, चांगलं चालणे म्हणजे do well, त्याचं चौथं रूप डुईंग वेल अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मीना त्यावेळी अभ्यास करत असेल. सब्जेक्ट मीना, मीना, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर अभ्यास करणे स्टडी, त्याचं चौथं रूप स्टडिंग, त्यावेळी at that time, full stop. Meena will be studying at that time. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ते उद्या येत असतील. ते म्हणजेच दे, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर येणे कम, त्याचं चौथं रूप कमिंग आणि उद्या म्हणजे tomorrow. They will be coming tomorrow. ते उद्या येत असतील अशा प्रकारे. ठीक आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, ते लवकरच प्रवास करतील किंवा करत असतील. सब्जेक्ट कोण आपलं? ते म्हणजे दे, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर प्रवास करणे ट्रॅव्हल, त्याचं चौथं रूप ट्रॅव्हलिंग आणि लवकरच म्हणजे soon. They will be travelling soon. ते लवकरच प्रवास करत असतील. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, आपण त्याचा वाढदिवस साजरा करत असू. बघा, साजरा करण्याचं काम कोण करते वाढदिवसाला? आपण म्हणजे वी. त्याच्यानंतर शाल बी, त्याच्यानंतर साजरा करणे सेलिब्रेट, त्याचं चौथं रूप सेलिब्रेटिंग आणि त्याचा वाढदिवस म्हणजे his birthday.
We shall be celebrating his birthday अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, स्नेहल दुपारपर्यंत उदाहरणे सोडवीत असेल. बघा, स्नेहल सब्जेक्ट, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर उदाहरणे सोडवणे ज्याला सॉल्व असं म्हटलं जातं, त्याचं चौथं रूप सॉल्विंग, उदाहरणे सम्स, गणितातील उदाहरणे सम्स आणि दुपारपर्यंत म्हणजे टिल नून आणि full stop. Snehal will be solving sums till noon अशा प्रकारे. पुढे बघा, या ठिकाणी दोन वाक्य आहेत. वाक्य आहे पहिलं, ती त्यावेळी नृत्य करत असेल. सब्जेक्ट कोण? ती म्हणजे शी, त्याच्यानंतर will be, क्रियापदाचं चौथं रूप, क्रियापद काय? नृत्य करणे, डान्स त्याचं चौथं रूप डान्सिंग आणि त्यावेळी म्हणजे at that time. She will be dancing at that time, ती त्यावेळी नृत्य करत असेल. हे झालं पहिलं वाक्य. आता दुसरं वाक्य आहे, पाच मासे खाल्ल्यानंतर ते झोपत असतील. बघा, झोपण्याचं काम कोण करते? ते सब्जेक्ट आहे ते म्हणजेच दे, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर झोपणे म्हणजे स्लीप, त्याचं चौथं रूप स्लीपिंग आणि पाच मासे खाल्ल्यानंतर ह्या नंतरसाठी आफ्टर, त्याच्यानंतर क्रियापद आले ईट, त्याला I N G प्रत्यय लावला जातो इटिंग आणि फिश, फाईव्ह फिश पाहिजे होते तर पाच मासे, ठीक आहे, फाईव्ह फिश अशा प्रकारे. They will be sleeping after eating five fish. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तो त्याच्या मित्रांबरोबर क्रिकेट खेळत असेल. बघा, या ठिकाणी सब्जेक्ट कोण आहे? तो म्हणजे ही, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर प्लेईंग खेळणे म्हणजे प्ले, त्याचं चौथं रूप प्लेईंग आणि क्रिकेट, त्याच्यानंतर त्याच्या मित्रांबरोबर म्हणजे विथ his friends, या बरोबरसाठी विथ आणि त्याच्या मित्रांबरोबर मित्र, त्याचे मित्र his friends, full stop. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, आम्ही यावेळी समुद्रकिनाऱ्यावर भटकत असू. बघा, आम्ही म्हणजे we shall be, त्याच्यानंतर भटकणे वॉन्डर, त्याचं चौथं रूप वॉन्डरिंग, समुद्रकिनाऱ्यावर on the beach by this time, या वेळी, अशा प्रकारे we shall be wandering on the beach by this time. Beach म्हणजे समुद्रकिनारा, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मी आठ वाजता चित्रपट पाहत असेल. बघा, मी म्हणजे I shall be watching, चित्रपट पाहणे वॉच, त्याचं चौथं रूप watching a movie at eight o'clock, आठ वाजता, full stop. I shall be watching a movie at eight o'clock. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, प्रमुख पाहुणे एका तासाभरात दुकानाचे उद्घाटन करत असतील. बघा, प्रमुख पाहुणे सब्जेक्ट आहे म्हणजे the chief guest, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप, क्रियापद काय? उद्घाटन करणे म्हणजे इनऑग्युरेटिंग, The mall, कशाचं? मॉलचं उद्घाटन करणे किंवा दुकानाचं उद्घाटन करणे. Inaugurating the mall in an hour अशा प्रकारे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, उद्या यावेळी ते जम्मूला पोहोचत असतील. सब्जेक्ट कोण आहे आपलं? ते, म्हणजे they will be, त्याच्यानंतर पोहोचणे रीच, त्याचं चौथं रूप रिचिंग जम्मू. टुमारो उद्या, यावेळी म्हणजे at this time. They will be reaching Jammu tomorrow at this time आणि फुल स्टॉप. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, मिनल वधूला सजवीत असेल. सब्जेक्ट कोण? मिनल. मिनल, त्याच्यानंतर will be, त्याच्यानंतर सजवणे म्हणजे ड्रेस अप, त्याचं चौथं रूप ड्रेसिंग अप आणि वधूला म्हणजे the bride. Minal will be dressing up the bride म्हणजे मिनल वधूला सजवीत असेल अशा प्रकारे. तर हे काही उदाहरणं आपण पाहिलेले आहेत कंटिन्युअस फ्युचर टेन्समधली. Thanks for watching.